अरे बापरे, sangamnerमध्ये राजकीय वादळ! सय्यद बाबा उर्स कमिटीवरही परिवर्तनाचा परिणाम, आमदारानंतर बदललं अध्यक्षपद. तर सय्यद बाबा उर्स कमिटीवर गफ्फारभाईंचे वर्चस्व, जॉईंट किलर ठरलं कोण? तर उर्स कमिटी बदलल्याने चर्चेला उधाण. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार भीषण NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर विधानसभा निवडणुकीनंतर शहरात सुरू झालेले परिवर्तन पर्व आता धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रापर्यंत पोहोचले आहे. जॉईंट किलर आमदार अमोल खताळ यांच्या विजयानंतर संगमनेरचा राजकीय चेहरामोहरा बदलण्यास सुरुवात झाली आहे. हा बदल इतका व्यापक आहे की आता त्याचा थेट परिणाम शहराच्या हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या सय्यद बाबा उर्स कमिटीवरही दिसून आला आहे. प्रेक्षकांनो, गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या पद्धतीला छेद देत उरूस कमिटीमध्ये मोठे बदल घडले आहेत. आगामी 2026च्या उरूससाठी गफ्फारभाई चप्पलवाले यांची अध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात आली आहे. या घोषणेनंतर संगमनेर शहरात एकच जल्लोष झाला आणि आमदार अमोल खताळ यांच्या कार्यालयात गफ्फारभाई चप्पलवाले यांचा सत्कार सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या घटनेमुळे संगमनेरमध्ये एकाच प्रश्नाची चर्चा सुरू झाली आहे, या सर्व घडामोडींचा मास्टर माइंड कोण? तर गफ्फारभाई यांना अध्यक्षपद बनवण्यात कोणाचा हात आहे? चर्चेला उधाण आले असता शहरात बबलू काजी यांचे नाव जोरदार चर्चेत आले. बबलूभाई यांनीच पडद्यामागचे सूत्रे हलवून हे परिवर्तन घडवून आणल्याचे बोलले जात आहे. या सर्व चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी आम्ही थेट आमदार अमोल खताळ यांच्या कार्यालयात पोहोचलो. यावेळी आमदार अमोल खताळ आणि जावेदभाई जागीरदार यांनी आपली मते स्पष्ट केली. या घटनेमागे कोणाचा हात आहे याचा खुलासा त्यांनी केला नसला तरी त्यांनी हे परिवर्तन जनतेच्या इच्छेनुसार आणि सर्वांच्या सहमतीने झाल्याचे सांगितले. त्यांच्या या भूमिकेमुळे चर्चांना आणखी बळ मिळाले आहे. सध्या संगमनेर शहर आणि तालुक्यात हीच एक गोष्ट चर्चेत आहे की राजकीय परिवर्तनानंतर आता सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामध्येही असेच बदल बघायला मिळतील का आणि या सर्व फेरबदलाचे मास्टरमाइंड बबलू काजीच जॉईंट किलर म्हणून एकूणच चर्चेत आले का? बघा सविस्तर NEWS NMPच्या माध्यमातून.
आज आपल्या संगमनेर येथील हिंदू मुस्लिम बांधवांचं आशास्थान म्हणून ज्याच्याकडं बघितलं तर सय्यद बाबा चौकातील मोगलपुरा ट्रस्टच्या वतीने सय्यदबाबाचा उरूस दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि यावर्षी आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्व जनतेच्या मनातून ठरल्यानुसार आणि जनतेने ठरवल्यानुसार गफ्फारभाई यांच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम तर मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने यावर्षीचा उरूस उत्सव साजरा होईल अशी मी या सगळ्या अपेक्षा व्यक्त करतो. कारण यापूर्वीचं जसं सगळे सांगताय, मी बी लहानपणापासून बघत आलो आहे, उरूस हा सर्व धर्माच्या पद्धतीने साजरा करण्यात आला पाहिजे. त्यामध्ये राजकीय हेवेदेवे सोडून उत्सव होणं गरजेचं होतं, परंतु यापूर्वी दुर्दैवाने ती परंपरा प्रथा पाळल्या गेली नव्हती. आणि यावेळेस निश्चित जे सामान्य जनतेला जे सय्यद बाबा वरती श्रद्धा ठेवून असतात त्यांना सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं मलासुद्धा आनंद आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने उरूसमध्ये सहभागी व्हावं. धांदल कंपनी वगैरे सगळे निसारभाई चांगल्या पद्धतीने त्यांना म्हणजे जे आत्तापर्यंत फक्त कवाली ही टीव्हीत ऐकत होतो आणि मागे एकदा आदरणीय आमचे नेते विखे पाटील साहेब आले होते, त्यावेळेस ती जवळून कवाली बघण्याचा आनंद आम्ही घेतला होता. आणि यावेळेस निश्चित या सगळ्यांच्या माध्यमातून एक वेगळी परंपरा, वेगळी प्रथा मोगलपुरा ट्रस्टच्या कडं आल्यानंतर त्या माध्यमातून राबवली जाईल अशी मला खात्री आहे.
सर्वात प्रथम मी मुघलपुरा ट्रस्टचे अभिनंदन करतो का त्यांनी आज चांगला निर्णय घेतला आणि हा निर्णय म्हणजे आता आपले जे सर्वांचे लाडके आमदार आपले भाऊ अमोल भाऊ यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे आपले गफ्फारभाईचा आणि सर्व टीमचे त्यांची जी टीम आहे, निसारभाई आहे, शमूभाई आहे, लियाकतभाई आहे, नजीरभाई आहे, त्याच्यानंतर बादशाहभाई कुरेशी आहे, अयूबभाई आहे आणि सर्वच आहे, गुलाम सरवर असेल, गुड्डू असेल, आमचे मजरभाई असतील. तर मित्रांनो, खरोखरच ही जी टीम काम करणारी उर्स कवालीमध्ये हे अमोल भाऊच्या नेतृत्वाखाली आपले सर्वांचे लाडके पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण संगमनेर शहराचा जो हिंदू मुस्लिम एकोपाचा जो प्रतीक आहे सैदबाबाची दर्गा, तर ते उरूस आज निर्णय एक चांगला झालेला आहे आणि निश्चितच यावेळेस अमोल भाऊ स्वतः लक्ष घालून या उर्साचं नियोजन करणारे आणि चांगल्या पद्धतीने कव्वालीचे प्रोग्राम, व्हॉलीबॉलचे कार्यक्रम कोणतेही गालबोट न लागता आणि कोणत्या राजकीय राजकारण न होता हे पार पाडणार आहेत. मी अमोल भाऊला त्यांचं बी अभिनंदन करील, कारण ते आमदार झाल्याबरोबर हा एक चांगला निर्णय झालेला आहे आणि एक बदल झालेला आहे. आणि निश्चितच हा बदल संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये आता हळूहळू दिसू राहिला. जे जे लोक त्यांना भीतीने घाबरून काही निर्णय घेत नव्हते, आता लोक मोकळे होऊन निर्णय घ्यायला लागले. मी त्या सर्व लोकांचा मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
जावेद भाई, एक प्रश्न आहे माझा. कालपासून हा कार्यक्रम सुरू झाला आणि संगमनेरच्या जनतेच्या मनात एक खतखत सुरू झाली. ती खतखत म्हणजे अशी की या जो निवडीचा कार्यक्रम झाला यामध्ये इतका आनंद जल्लोष साजरा करण्याचा असा काय हेतू होता? कारण 40 वर्षाच्या सत्तेला हे पुन्हा जसे आमदारांनी निवडणुकीकाळी दाखवलं की 40 वर्षानंतर सत्ता कुणाची कुणी ओढू शकतो, त्याच पद्धतीने अगदी अध्यक्षपद तुम्ही ओढलं का ओढल्या गेलं, मात्र त्याच्यावरती तुम्ही काहीतरी बोलायला पाहिजे अशी जनतेची अपेक्षा आहे त्या 40 वर्षावरती.
याच्यामध्ये आता आमचे बबलू भाई आहे, त्यांनी जास्त पुढाकार घेतलेला आहे आणि सर्वच म्हणजे का आपल्या निसारभाई धांदल असतील या टीमने. तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल का बाळासाहेब थोरात आणि तांबे फॅमिलीच्या अंडरमध्ये जे उर्स व्हायचं ते एक घर म्हणजे त्यांच्या घराचाच कार्यक्रम झाला होता. कारण हा जो उर्साचा कार्यक्रम आहे हे हिंदू मुस्लिम एकोबाचा आहे आणि पूर्ण शहरभरचा उर्स असायचा, पण तो इव्हेंट हा फक्त बाळासाहेब थोरात इव्हेंट होता. तो त्याला जे धार्मिक प्रतीक होतं ते बाजूला राहिलं होतं आणि हे ठरवतील, हे येतील, हेच कार्यक्रम आणि हेच उपस्थिती यांची, बाकी कुठेही धार्मिकता याच्यामध्ये दिसत नव्हती, सर्व राजकारण दिसत होतं. पण आज अमोल भाऊच्या नेतृत्वाखाली हे सर्व परिवर्तन घडत आहे. लोक मोकळे होऊ राहिले, लोक बिनधास्त बोलायला लागले, बिनधास्त निर्णय घ्यायला लागले. ते एक आनंदाचा क्षण त्याच्यामुळे वाटतंय का चला आता तालुक्यामध्ये बदल होत आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
म्हणजे आमदारात परिवर्तन झालं, आता अध्यक्षपदात परिवर्तन झालं, नगरपालिकेत परिवर्तन होणार का याचाच?
आता इम्पॅक्ट 100% होणार आहेत, कारण जे लोक वेठीस धरलेले होते, जे लोक यांच्या कारभाराला, कारण यांचा कारभार असा होतं, लँड माफिया होतं, यांचे जे टेंडर माफिया होते, भ्रष्टाचार माफिया आहे, सातत्याने नगरपालिकेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि कोणत्याही समाजाला यांनी कधीच न्याय दिला नाही. यांची एक टीम होती, ती टीमकडे टेंडर असायचे, या टीमकडे सर्व भ्रष्टाचाराचे कारभार असायचं आणि याला कंटाळलेली होती नगर शहरातले नागरिक. म्हणून आता यावेळेस निश्चितच सर्व अमोल भाऊच्या नेतृत्वाखाली बदल होणार आहे.
संगमनेरच्या या सय्यद बाबा उरूस कमिटीचा जे अध्यक्षपद निवड झाली आणि तुम्ही शुभेच्छा दिल्या, याच्यातून तुम्ही त्या तमाम जनतेला काय आवाहन करणार ज्यांना आज जल्लोष फारच आनंदाचा वाटला?
मी एवढंच सांगणार आहे की आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि अमोल भाऊ हे असे लोक आहेत की जमिनीवर काम करणारे लोक आहेत आणि हे जागेवर निर्णय घेणारे, सांगतो करतो आणि बोलतो हे विषय यांच्याकडे नाही. आणि दुसरा एक विषय असा आहे की यांनी 40 वर्षामध्ये फक्त तुमचे साखरपुड्याला आले, लग्नाला आले, तुमचे दहावेला आले, याच्या पलीकडे यांनी 40 वर्षामध्ये जनतेचे काहीच कामं केले नाही. आज भाऊ सातत्याने रात्रंदिवस पर रात्री 12-1-1 वाजता आहेत. ग्रामीण भागामध्ये जेवढे पाणीचे प्रश्न असतील की शहरातल्या नागरिकांचे आरक्षणाचे विषय असतील, इतका पळापळी चालू आहे. आम्ही पाहतो डोळ्यांनी का खरंच मेहनत घेणारा हा आपला आमदार आहेत आणि त्यांना बी मी शुभेच्छा देतो का त्यांचं अशाच पद्धतीने काम चालवून लोकांचा ओघ आणि लोकांचे प्रश्न असे सुटत जावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.